सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम.
500 वर्षानंतर प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्रस्थापित झाल्यानंतर हिंदू धर्मवासियांचे स्वप्नपूर्ती होणार आहे. स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांचं देखील हेच स्वप्न होतं. करसेवकांच्या माध्यमातून जी स्वप्नपूर्ती झाली ती स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी अतिशय त्यांच्या भाषाशैलीमध्ये संपादित करून दाखवलं होतं. अखंड भारत देशवासियांना माहिती आहे की करसेवक हे शिवसैनिक फार त्यात होते आणि आम्हाला अभिमान आहे असं नेहमी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. त्याबद्दल स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांना सर्वप्रथम शिवसेना शहर प्रमुख या नात्याने मी धन्यवाद देतो. कोल्हापूर जिल्हावासियांना मी एक विनंती करतो शहर प्रमुख या नात्यानं की त्या दिवशी मद्य व्यवसाय असेल, खाटीक व्यवसाय असेल किंवा अन्य कोणतेही जे आपल्या धर्माला अनुसरून नाहीत हे व्यवसाय त्या दिवसापुरतं बंद करावं. कारण मद्य असेल किंवा मांसाहार असेल ह्या दोन्ही गोष्टी जर वर्ज्य ठेवल्या तर आपला कोल्हापूरवासियांच्याकडून चांगला संदेश अखंड देशभर जाईल. याची ख्याती व कोल्हापूरवासियांचं प्रेम आपण समजावून सांगून अखंड देशाला पुन्हा प्रभू रामचंद्रांच्या रामराज्यात नेऊ. पण हे रामराज्य नेताना सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान होतंच, हे देखील मी आवर्जून सांगू इच्छितो.
मी अमर जरग. आपल्या हजारो वर्षाच्या अनेक बलिदानानंतर आज 22 जानेवारी रोजी प्राण प्रतिष्ठापना श्रीरामांची होत असून या प्राण प्रतिष्ठापनेला आपल्या सर्व व्यापारी वर्गाने ते मांसाहार असेल किंवा इतर वाईन्स वगैरे असतील अशा सर्वांनी एक दिवसाचा बंद ठेवून या आपल्या श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठेला एक वेगळ्या पद्धतीची आपली एक वेगळी भावना म्हणून त्या दिवशी बंद ठेवावं.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजन पुत्र पड़े चरण में, राम सिया.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.